हा.
सर्वांना सप्रेम जय भीम. आपलं R K Bhatkar YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आ- आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.
पहिल्या खोलीत मोठीची मोठीच भगवान बुद्धाची मूर्ती दिसली भंतेजीला. पण भंतेजी काय म्हणतात? बुद्धाचे तुम्ही उपासक हो, दिसता फार विद्वान, रोम रोमा ठाई भरलं बुद्धाचं हे नाम, घरी येण्याचे मला तुम्ही हो दिले आमंत्रण. पहिल्याच खोलीत पहिल्याच खोलीत दर्शनीय पुतळा हो बुद्धाचा, पहिल्याच खोलीत दर्शनीय पुतळा हो बुद्धाचा. अहो साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा, अहो साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा. मग भंतेजी दुसऱ्या खोलीत गेले साहेबाच्या. दुसऱ्या खोलीत दिसली मूर्ती त्याहुनी सुंदर, मोठीची मोठी भगवान बुद्धाची मूर्ती. दुसऱ्या खोलीत दिसली मूर्ती त्याहुनी सुंदर, भासे मनाला आहे जणू की बुद्धाचे मंदिर. सौख्य पाहून दाटले आनंदे अंतर, दंग झालो मनी मी माझ्या, भंतेजी म्हणतात, दंग झालो मनी मी माझ्या पापच अहो उभा. अहो साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा, अहो साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा. मग भंतेजी दुसऱ्या खोलीमधून तिसऱ्या खोलीत गेले. मग काय दिसलं? तिसऱ्या खोलीत गेलो जेव्हा देव्हारा दिसला. तिसऱ्या खोलीत मोठा साहेबाच्या घरी. तिसऱ्या खोलीत गेलो जेव्हा देव्हारा दिसला, देव्हाऱ्यातला शीन सारा पडद्यानं झाकला, वरून पडदा लावला होता. देव्हाऱ्यातला शीन सारा पडद्यानं झाकला. भंतीजीला काय वाटलं? वाटे की पडद्याआड प्रत्यक्ष बुद्धच बैसला, वाटे की पडद्याआड प्रत्यक्ष बुद्धच बैसला. मग भंतीजीनं पडदा उघडला. अरे पडदा उघडताच खिन्न झालो, पडदा उघडताच खिन्न झालो, बघून यातील सोंगा. पडदा उघडताच खिन्न झालो, बघून यातील सोंगा. ओ साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा. काय होतं मग त्याच्या माग? त्याच्या माग होतं तेहतीस कोटी देवांगण. कसे बुद्ध आपण भारतीय बौद्ध महासभेचे काम करतो आणि अजून अज्ञानामध्ये त्यात काय काही. म्हणून मी म्हणत असतो, सांगशी गरजून मी आहे बुद्ध, नाही आचरण तसे कसे होईल सिद्ध. बुद्ध म्हणता नाही तुझे अंतकरण शुद्ध, वाघ पांजरा तू अंधश्रद्धेने आहे संध. पण अजूनही अंधश्रद्धा किती म्हणून म्हणायचं आहे, त्रिशरण पंचशीला गाता तुम्ही रोज, त्रिशरण पंचशीला गाता तुम्ही रोज, जगाच्या जगरीती गाता पण होते मोठं ओझ, जगाच्या जगरीती गाता पण होते मोठं ओझ. आचाराविन विचार वाया, आचाराविन विचार वाया, काय मिळेल कुज. वाघपांजरा वाघपांजरा बुद्धा सुनी, वाघपांजरा बुद्धा सुनी नाही मनावर ताबा, वाघपांजरा बुद्धा सुनी नाही मनावर ताबा. अहो साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा, अहो साहेबा घर तुमचं शान सुंदर शोभा. जय भीम.